मंडळी, स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. पण या मालिकेतील बरेचसे कलाकार सध्या नवनवीन प्रोजेक्टमध्ये काम करताना दिसत आहेत. अशातच या मालिकेतील एक लोकप्रिय कलाकार झी मराठीच्या लक्ष्मी निवास या नव्या मालिकेत झळकणार आहेत. तर लक्ष्मी निवास ही मालिका तेवीस डिसेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सध्या या मालिकेला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. तगड्या कलाकारांची फौज असलेल्या या मालिकेत एक वेगळा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेत आता रंग माझा वेगळा फेम अभिनेत्याची एंट्री होणार आहे. तर रंग माझा वेगळा या मालिकेमध्ये नकुल हे पात्र साकारणारा अभिनेता मेघन जाधवची लक्ष्मी निवास या मालिकेत एंट्री झाली आहे. मेघन हा नव्या मालिकेत जयंत हे पात्र साकारताना दिसेल. जयंत हा जान्हवीच्या कॉलेजमध्ये पाहुणे म्हणून जाणार आहे. जान्हवी आणि जयंतची येथेच भेट होणार आहे. त्यानंतर हे दोघेही प्रेमात पडणार आहेत असा सिक्वेन्स पुढे मालिकेत पाहायला मिळणार आहे. दरम्यान लक्ष्मी निवास या मालिकेत दमदार कलाकारांची फौज पाहायला मिळते. हर्षदा खानविलकर, तुषार दळवी, अक्षय देवधर यांनी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली. यांच्यासोबत निखिल राजशिर्के, स्वाती देवल, मीनाक्षी राठोड, दिव्या फुगावकर, निखिल शुक्ल यांसारख्या बऱ्याच कलाकारांची फौज या मालिकेत पाहायला मिळते. तर या मालिकेत मेघन जाधवच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.